Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ नगरमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मुकुंदनगरमध्ये आलो आहोत आणि मुकुंदनगर भागामध्ये काय विकास झाला आहे आपण पाहत आहोत. अनेक नगरसेवक मुकुंदनगरमध्ये होऊन गेलेत, काही माजी झाले, काही आजी आहेत, काही मागच्या वेळेला काहींचा कार्यकाळ संपला. अशा सगळ्या नगरसेवकांची आपण भूमिका एकंदरीत जाणून घेतली, त्यांच्या प्रभागामध्ये जाऊन काम काय केलं त्यांनी ते देखील पाहून घेतलं. आज आपण मुकुंदनगरच्या मुल्ला कॉलनीमध्ये आलो आहोत आणि मुल्ला कॉलनीमध्ये आपण पाहणार आहोत की अनेक वर्षापासून मुल्ला कॉलनीचा हा रस्ता हा कुठंतरी थांबलेला होता, इथं विकास होत नव्हता, अशी प्रतिक्रिया वारंवार मुकुंदनगरकर व्यक्त करत होते. पण आज आपण आलोय मुल्ला कॉलनीमध्ये. मुल्ला कॉलनीचा रस्ताच आपल्याला चांगला दिसतोय आणि आपण विशेषतः मुकुंदनगरमध्ये आपण महिलांसोबत चर्चा करणार आहोत, ज्या मुकुंदनगरमध्ये अ, कधी मीडियामध्ये आल्या नाहीत, ज्यांनी कधी भूमिका मांडायला त्यांना स्थान मिळालं नाही, अशा महिलांकडे आपण आलेलो आहोत आणि त्या लाडक्या बहिणींसोबत आपण चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत काय त्यांची भूमिका आहे, काय त्यांची प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सगळ्या बहिणींचं टाइम्स ऑफ नगरमध्ये हार्दिक स्वागत. आपली काय प्रतिक्रिया अ, मुकुंदनगरच्या राजकारणावर आहे?
यहाँ पर रास्ता बने हुआ नहीं था, बहुत ख़राब रास्ता था. बाबा खान ने ये रास्ते का काम करे. हमारे इधर पानी की भी कोई प्रॉब्लम नहीं है, टाइम पे पानी आता, कचरे की गाड़ी आती और यहाँ का सब कुछ सही है. और हम चाहेंगे कि नेक्स्ट टाइम भी बाबा खान ही यहाँ के मेंबर बने.
नक्कीच बाबा खानसाठी प्रयत्न अनेकांचे चालू आहेत. काय तुमची प्रतिक्रिया?
हमारा वो कि बाबा खान आने होना, उन्होंने हमारे रास्ते का काम करे. ब्लॉक भी बहुत सालों से नहीं थे हमारे को, उन्होंने ब्लॉक डाले, तो हमारा है कि बाबा खान आने होना.
इस बार भी बाबा खान ही आने होना इसके, क्योंकि उन्होंने हमारे रास्ते का काम करे. हमारे को पानी की भी कोई समस्या नहीं है और कचरा गाड़ी की भी नहीं है,
लाईट,
लाइट की भी नहीं है.
मूलभूत सुविधा आहे तुमच्याकडे सगळी?
हाँ, सग सगळे.
नक्कीच. अ, आपण अजून काही लोक आहेत, बोलूयात त्यांच्याशी पण.
हाँ, नहीं नहीं, सब काम बाबा खान ने किया है.
काय प्रतिक्रिया आपली?
अभी भी उनकी सरकार आने को ना हमको पानी का कुछ प्रॉब्लम नहीं है, लाइट का नहीं है, कचरे की गाड़ी का नहीं, कचरे की गाड़ी बरोबर आती है एक दिन आड़. रास्ते भी रोड भी अच्छे है हमारे को. मुल्ला कॉलोनी मुकुंद नगर में सबसे अच्छी है, तो सब काम.
बस बाबा साहेब आने मांगता.
काय बाबा खाननी प्रामुख्याने अ, अ, इथं कामं केलेली आहेत?
सब अच्छे रोड बनाए ना कि पानी आता, रोज गाड़ी आती.
काही अडचणी नाही आता?
नहीं नहीं, कुछ अड़चन नहीं अभी.
या तुम्ही पण पुढे या, तुमच्याशी पण आम्ही चर्चा करूयात. काय तुमची प्रतिक्रिया?
नहीं, यहाँ रास्ते का काम करे भाई बाबा खान ने, कचरे की गाड़ी आती. ये बारी कांग्रेस ही जाने होना नहीं क्या बाबा खान. हाँ, ये बहुत अच्छा.
तुम्ही इकडे या पुढे.
रोड भी अच्छे है, सब अच्छा है, पानी आता है.
नक्कीच या बहिणी आपल्यासोबत आहेत. सगळ्या मूलभूत गरजा पूर्ण आहेत असे त्या म्हणतात. अनेक छोट्या छोट्या गल्ल्या या मुकुंदनगरमध्ये आहेत, अनेक छोट्या छोट्या बोळ्या देखील या मुकुंदनगरमध्ये आहेत. त्या ठिकाणी ब्लॉकचं काम बाबा खान यांनी केलेलं आहे. खान मिनाज जाफर या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि बाबा खान त्यांचे चिरंजीव आहेत. नक्कीच या महिला इथं आपल्यासोबत आहेत, त्या चर्चा देखील आपल्यासोबत करतायत. कचऱ्याची गाडी रोज कंटिन्यू येते आपल्याकडे?
हाँ, आती है, रोज आती.
येते येते, रोज येते, रोज येते, रोज येते, रोज येते.
पाण्याच्या काय समस्या आहेत?
काहीच नाही.
नहीं, पानी भी रोज आता.
येतं पाणी?
हा, भरपूर पाणी, एक दिन आड पाणी आता, भरपूर पाणी.
हम्म, आता है.
अ, लाईट आणि पथदिवे इथं मुकुंदनगरमध्ये नाही असं बोललं जातं, तर आपल्याकडे आहे पथदिव्यांची सोय?
आहे, लाईट पण
रात्रीचे हॉलिजन्स जे असतात ते अ, चालू होतात व्यवस्थित?
चालू होता, चालू होता, सगळं चालू होतं.
बाबा खान आता निवडून आल्यानंतर, म्हणजे मीना जाफर खान निवडून आल्यानंतर काय तुमच्या अपेक्षा त्यांच्याकडनं आहेत?
हेच आपलं सगळं चांगलं हवं, विकास होय.
विकास व्हावा.
हा.
<laughs> अभी तो सब काम तो हो ही गया, तो क्या.
काय अपेक्षा नाही सध्या?
कुछ नहीं, कुछ नहीं, सब अच्छा है.
नाही नाही नाही, सब अच्छे से.
काय वाटतं यावेळेस कोणाचं सरकार मुकुंदनगरमध्ये होईल?
तेच बाबा खान, पंजाब. काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस
कांग्रेस.
कांग्रेस.
की सरकार.
काँग्रेस.
नक्कीच या ठिकाणी काँग्रेसकडे महिलांचा जास्त कौल आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय की महाराष्ट्राचं सरकार जर कोणी बदललं होतं तर महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अ, लाडक्या बहिणींचं जास्त योगदान होतं. लाडक्या बहिणींवर अ, देवाभाऊ असतील, मुख्यमंत्री, अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांनी लाडक्या बहिणींवर जास्त लक्ष दिलं होतं आणि लाडक्या बहिणींनी सरकार बदललं असं ते वारंवार सांगतात. नक्कीच मुकुंदनगरमधल्या लाडक्या बहिणी या काँग्रेससोबत आता तरी दिसत आहेत, भविष्यात काय होईल सांगता येत नाही, पण लाडक्या बहिणी हे सरकार बदलण्याची ताकद ठेवतात. त्यासाठी आपण अजून पुढे जाऊन अजून लाडक्या बहिणी, अजून नागरिक, सुज्ञ नागरिक आणि युवकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. मुकुंदनगरमध्ये नेमकं कोणाचं सरकार बनणार हे पाहूयात. त्यासाठी पाहत राहा Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.